नागपूर संभाजीनगर मार्गावर महामार्गावर जवळका रेल्वे नजीक काटेपूर्णा नदीच्या पुलाजवळ एका चालत्या दुचाकीने पेट घेतल्याची घटना अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली. चालत्या गाडीने अचानक पेट घेतल्याने एकच खळबळ निर्माण झाली. तर या दुर्घटनेमध्ये सुदैवाने दुचाकी चालक बचावल्याचे वृत्त आहे. नागपूर संभाजीनगर महामार्गावर जवळका रेल्वे नजीक असलेल्या काटेपूर्णा नदीच्या पुलाजवळ दुचाकी यामाहा आर पंधरा क्रमांक एम एच झिरो एक बी एच बेचाळीस छत्तीस दुचाकी चालक सम्यक चिखेडे राहणार कौंडण्यपूर जिल्हा अमरावती हे आपली दुचाकी घेऊन अमरावतीवरून पुणे येथे जात होते. दरम्यान काटेपूर्णा नदीच्या पुलाजवळ गाडीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन चालत्या गाडीने अचानक पेट घेतला. यामुळे दुचाकी जळून खाक झाली आहे. MCN news मराठीकरिता नागेश अवचार, वाशिम.